ठाणे शहर निळीपट्टी तयार राहा. साहिल चितकल पुणे जिल्हा लालपट्टी, राकेश तांबोळकर कोल्हापूर निळीपट्टी तयार राहा. चौऱ्याहत्तरचे सर्वच तयार राहता. सोळा कुस्त्या आहेत, एकच झाली, पंधरा चालू कुस्ती पकडून. वा,
सर्व खेळाडूंना सूचना, चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशीच्या कुस्त्या चालू आहेत. शहाऐंशी ब्याण्णवचं सत्र संध्याकाळी सत्रामध्ये चार वाजता सुरू होईल. ब- बरोबर. फक्त चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशीच्या कुस्त्या होतील. तेवढ्या खेळाडूंनी थांबलं आणि जेवणासाठी गेले तरी चालेल. बाकीच्यांनी शहाऐंशी आणि ब्याण्णवच्या संध्याकाळी सत्रात चार वाजता चार वाजता कुस्त्या सुरू होणार आहे. शहाऐंशी ब्याण्णव संध्याकाळी सत्रात सुरू होतील. आता चौऱ्याहत्तर आणि एकोणऐंशीच्या कुस्त्या संपल्यानंतर सत्र थांबेल.
बरोबर चार वाजता आखाडा नंबर दोन वरती शहाऐंशी आणि आखाडा नंबर एक वरती ब्याण्णव या कुस्त्यांनी प्रारंभ होणार आहे. तेव्हा सर्व स्पर्धक पैलवान वेळेत हजर राहा. चार म्हणजे चार. आणि स्कोर आहे सहा दोन, रेड सहा ब्ल्यू दोन.
दीपक बलकार आणि अक्षय चव्हाण मध्ये हा मुकाबला चालू आहे. आणि अनुप पाटील पट्टी बांधून तयार राहा. आणि आर्यन कराळे पुणे जिल्हा निळी पट्टी बांधून तयार राहा. पटकन वेळ वाचवा.
हप्ते भरण्याचा सुंदर प्रयत्न आहे रेडचा. साईडच्या बाजूने आवाज नको, कोच आहेत.
बघा हाताला लागलं. तांत्रिक गुणाधिक्यावरती अक्षय चव्हाण विजयी. चला अनुप पाटील यातमध्ये, आर्यन चला.